भारतीय संविधानाचे पूजन करून आणि राष्ट्रगीत गाऊन पार पडला सर्व धर्म विवाह सोहळा. 6000 वऱ्हाडीनं गायले राष्ट्रगीत. देशातील पहिलाच यशस्वी प्रयोग. कळंब तालुक्यातील मौजे हासेगाव येथे दिनांक 2 मे 2024 रोजी पर्याय संस्थे शेजारी पर्याय सामाजिक संस्थेचे कार्यवाहक आणि महाराष्ट्र लोकविकास मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष विश्वनाथ अण्णा तोडकर यांनी आपली मुलगी डॉक्टर हर्षदा आणि वाईचे प्राध्यापक भीमराव पटकुरे यांचे चिरंजीव इंजिनियर अक्षय यांचा विवाह सर्व धर्मातील धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये भारतीय संविधानाचे पूजन, सर्व धर्मातील थोर पुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून विविध धर्म, जाती, पंथ, भाषा असलेल्या लोकांनी एकत्र येऊन वधूवरास आशीर्वाद देऊन हा आगळा वेगळा विवाह सोहळा साजरा करण्यात आला. सुमारे 6000 लोकांनी राष्ट्रगीत गायले आणि भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. संपूर्ण भारत देशातील हा पहिलाच यशस्वी प्रयोग आहे. यावेळी माननीय विश्वनाथ तोडकर यांनी आपल्या कन्येस लिहिलेल्या पत्राचे वाचन सूत्रसंचालक भैरवनाथ कानडे यांनी केले. यानंतर प्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर मेसराम यांनी सामाजिक आशय असलेल्या संगीतमय मंगलाष्टिका म्हणल्या. नंतर पुष्परूपी अक्षदा टाकण्यात आला. आकाशात शोभेच्या दारूची आतिषबाजी करण्यात आली. सर्व धर्मगुरूंचे स्वागत आणि सत्कार यावेळी विश्वनाथ अण्णा तोडकर, प्राध्यापक भीमराव पटकुरे, वैजनाथ तोडकर आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी केला. प्रातिनिधिक स्वरूपात श्री क्षेत्र मन्मथ स्वामी धाम संस्थानचे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांनी मार्गदर्शन करून आशीर्वाद दिले. यावेळी त्यांनी मानवाचे कल्याण हाच सर्व धर्माचा उद्देश असल्याचे सांगितले. शिवधर्मपीठाचे शिवाचार्य ज्ञानेश्वर आंबोरे गुरुजी, मातृतीर्थ सिंदखेड राजा हरमन सिंग खोसाला, नांदेड गुरुद्वारा प्रकाश महाराज बोधले, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय वारकरी संप्रदाय, आर्य समाज धर्मगुरू विज्ञानमुनी Father Diwakar, Reverend Church of North India, Bhante Sumedji Nagsen, Buddha Leni Kharosa, Hafiz Mohammed Ali Chishti Kalamb, Satyashodhak Vidhi Prasarak Machhindraji Gawale Nanded यांनी वधूवरास शुभ आशीर्वाद दिले. या प्रसंगी कळंब शहरातून बहुजनांच्या न्यायहक्कासाठी प्रकाशित होत असलेला साप्ताहिक साक्षी पावनज्योतचा या सर्व धर्म सन्मान विवाह सोहळा विशेषांकाचे वाटपही करण्यात आले. साक्षी पावनज्योत ह्या चॅनलसाठी रिपोर्टर अविनाश घोडके.
बोलो भारत माता की वंदे, भारत माता की वंदे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवरती पूर्ववत वडिलाचं एका कन्येस असणार हे भावस्पर्शी पत्र आपल्या समोर मी सादर करतो आहे. चिरंजीवी सौभाग्य कांचनी डॉक्टर हर्षदा, इतिहासाने नोंद घ्यावी असा आज चिरंजीव अक्षय आणि तुझा विवाह सोहळा संपन्न होतोय. या विवाह सोहळ्यास विविध धर्माच्या पूजनीय धर्मगुरूंनी आपणास आशीर्वाद मिळाला. यासोबतच या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले नातेवाईक, आप्त इष्ट मित्र मंडळी, स्नेही, हितचिंतक, सहकारी, सोबती आणि दोन्हीही कुटुंबातील सर्व प्रियजन, सर्वांच्या आशीर्वादानं हा विवाह सोहळा इथे संपन्न होतो. आई वडील म्हणून याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आज सर्व आठवणी दाटून येत आहे. मनामध्ये घरात मम्मीच्या माग माग फिरणारी इवलीशी तुझी पावलं मोठी कधी झाली हे कधीच कळलं नाही. पाहता पाहता डॉक्टर ही झालीस. आयुष्यातील कर्तव्याची जबाबदारी कधी सज्ज झालीस कळलं सुद्धा नाही की ही कर्तव्याची जाण तुला कधी आली. आज जन्मभूमीतून कर्मभूमीकडे तुझा प्रवास सुरू होतोय आणि आमचा कंठ आता दाटून येतोय. बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे माणसाच्या आयुष्याचे महत्वाचे तीन टप्पे आहेत. मुलींचा बालपणीचा टप्पा जन्मभूमीत आई वडिलांसोबत म्हणजे माहेरी असतो, तर तरुणपण, म्हातारपण हे मात्र सासरी म्हणजे कर्मभूमीमध्ये व्यतीत होत असतं. मला नेहमी असं वाटतं की मुली या खूप नशीबवान आहेत, कारण जन्मभूमीत ती आई वडील, भाऊ, बहीण तिच्या सोबत असतात. तसेच कर्मभूमीत ही तिला नवे आई वडील मिळतात, कारण सासू सासऱ्यांमध्ये सुद्धा आई वडील पाहणं, त्यांच्या सोबत राहणं आणि कर्मभूमीतील नातेवाईकांमध्ये रमून जाणं हे निसर्गाने मुलीला दिलेलं सर्वात मोठं वरदान आणि देणगी आहे. कर्मभूमी आणि जन्मभूमी जोडण्याचा आणि नात्यांची वीण मजबूत करण्याचं भाग्य मुलींनाच मिळालेलं असतं. तुझा अक्षयचा साखरपुडा संपन्न झाला त्याच क्षणी हर्षदा आता आमची झाली आणि ती आमची सून नसून आमची मुलगीच आहे, असा स्पष्ट निर्वाळा अक्षयच्या आई वडिलांनी मला दिला. खरं तर हे ऐकल्यानंतर सुद्धा माझा कंठ दाटूनच आला, पण मनाला तेवढा आनंदी झाला. आमच्यापेक्षाही जास्त प्रेम करणारी, जीव लावणारी माणसं हर्षदा तुला मिळालेली आहेत. या नव्याने लाभलेल्या आई वडिलांना जीव लाव, कायम त्यांच्यामध्ये आम्हाला बघ.
आणि सरांना, ताईंना कणभरही विसरू नकोस. घरातली वडीलधारी माणसं हीच घराची खरी शोभा असते, हे कधीही हर्षदा तू विसरू नकोस. मला खात्री आहे सर्वांच्या सोबत तुझं नातं, आदर, माया, आपलेपण, आपुलकी, जिव्हाळा, आत्मीयता यानं खरं तर आता भरभरून जाणार आहे. कायम सकारात्मक विचार करणं आणि आनंदी राहणं हेच समाधानी संसाराचं हे सूत्र आहे. हे तू हर्षदा कायम लक्षात ठेव. पटकुरे कुटुंबियांनी जे काही त्यांचं संसाराचं भावविश्व निर्माण केलेलं आहे, त्या सांसारिक भावविश्वात तू कुटुंबाची प्रमुख सदस्य म्हणून आता सामील होते आहेस. तिथला मान सन्मान तुला नक्कीच मिळणार आहे. वाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांनी पावन झालेली ही भूमी आहे. हे तुला कर्मभूमी म्हणून मिळाली याचं मला खूप समाधान वाटतं. आपण उभयतांचं आयुष्य उज्ज्वल होऊन आपण आयुष्यवंत व्हावं, कीर्तिवंत व्हावं आणि नामवंतही व्हावं. आयुष्यात भविष्यात अडचणी, आव्हान येतीलच हर्षदा, त्याला सामोरं जाऊन त्यावर मात करून आपण पुढे जाल, दोघंही पुढे जाल याची मला नक्कीच खात्री आहे. मला आयुष्यात मात्र यशस्वी व्हायचं असेल तर मनात कायम सकारात्मक ऊर्जा आणि कष्टाशिवाय दुसरा पर्याय नाही, जो की मी स्वीकारला, आता तेही तू स्वीकार, याची मला मनात कायम जाणीव ठेव. दोन ओळी अक्षयसाठी. हर्षदा आमच्या काळजाचा तुकडा आहे अक्षय, आणि ती आता तुमचं काळीज बनू पाहते आहे. मला खात्री आहे आपण तिला मनापासून जपाल. पटकुरे सर आणि ताई, हर्षदा आता तुमची सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून तुमच्याकडे येते आहे. ते स्पष्ट वक्ती आहे, भावनाशील आहे, तितकीच ती कनवाळू आहे, मायाळू आहे. तिला जरा समजून घ्या. आमच्या कुटुंबात 5 मुली आहेत. सौभाग्यवती तेजश्री नागेश भालेराव, सौभाग्यवती डॉक्टर हर्षदा, कुमारी धनश्री, कुमारी वैष्णवी, कुमारी साक्षी, सर्वच लाडक्या आहेत. मुला इतका सन्मान त्यांना इथे घरात मिळाला. यात हर्षदा आता तुमची झाली आहे. विनंती एकच आहे, हर्षदामध्ये कायम अंकितालाच तुम्ही पहा. आपणास या नवनात्यांच्या भरभरून शुभेच्छा. तुझाच विश्वनाथ अण्णा तोडकर. या ठिकाणी हे भावस्पर्शी पत्र आपल्या मुलीसाठी एका वडिलांनी लिहिलं. खर तर सर्वांच्याच भावना इथं दाटून येत आहेत. मी धन्यवाद देतो, वंदन करतो, नमन करतो आणि सलाम करतो या क्रांतिकारी बापाला की पुण्यवान बापाने अशा कर्तृत्व संपन्न लेकीला जन्म दिला. धन्यवाद.
आयुष्यवंत कीर्तिवंत गुणवंत होऊनी गौरव करावा आपुल्या पूर्वजांचा. माया मिळे सासऱ्याची सर्वदा, लाभो जनांचा उदंड आशीर्वाद. सुख समृद्धी आणि ऐश्वर्य आपुलकीने होईल सर्वदा सत्कार. सर्व धर्म सहिष्णुता लाभो सर्व काळ. ऐसे कार्य घडो निरंतर जीवनी. घेऊन आशीर्वाद गुरूंचा, आई वडिलांचा, वडीलधाऱ्यांचा, नातेवाईकांचा, स्नेहीजनांचा, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
सर्वधर्म सन्मान विवाह सोहळा इथे संपन्न होतो आहे. औषधाची आताशबाजी होते. हा आनंदी क्षण अत्यंत आनंदी होतो आहे, अत्यंत सुंदर होतो आहे, समर्पक होतो आहे. वधूवर एकमेकांना पुष्पमाला अर्पण करत आहे, एकमेकांचा ते प्रामाणिकपणे मनोभावे स्वीकार करत आहे. दोन मनांचं ते मनोमिलन होत आहे, दोन नात्यांचं ऋणानुबंधाचं नातं अधिक घट्ट होत आहे. हे दोन जीव वैवाहिक जीवनामध्ये अधिक घट्टपणे बांधले जात आहेत.
मला वाटतं की आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या दोघांना शुभेच्छा देऊया. त्यांच्या शुभ आणि भावी वाटचालीसाठी परमेश्वरांकडे आपण प्रार्थना करूया. सर्व धर्म सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं धर्मगुरूंकडे प्रार्थना करूया की या दोघांना हे वैवाहिक सौख्य लाभावं. त्यांच्या वैवाहिक वाटचालीमध्ये.